नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर चला आजच्या निमित्ताने बघूया आपल्याला हनुमान देव काय सांगू इच्छित आहेत आणि सोबत अजून कुठले देव किंवा देवी आपल्याला काय सांगू इच्छित आहेत, चला बघूया. तर हा आला आहे संदेश आणि हा बऱ्याच जणांसाठी आहे. Speak truth, speak the truth fearlessly as I spoke before Ravan. Uphold honesty and integrity even in the face of adversity. तर इथे आज हनुमानजी हे सांगू इच्छित आहेत की कशी परिस्थिती असू दे, कुठलाही प्रसंग असू देत, तुमची जरी चूक असेल तरी खरं आणि सत्य बोलायला शिका, हे सांगण्यात येत आहे, ते सुद्धा न घाबरता. आणि इथे हेच सांगण्यात येत आहे की ते हनुमानजी ते रावणसारख्या राक्षसासमोर खूपसं सत्य बोलले होते, नाही का? तर हेच सांगत आहे. तर तुम्ही सुद्धा खरं बोलायला शिका, खोटं बोलू नका. आज एक खोटं बोलाल, उद्या ते खोटं लपवायला दुसरं खोटं बोलाल आणि तुम्हाला आधी म्हणजे ते लक्षात ठेवायला लागेल की मी तेव्हा काय बोललो होतो, नंतर काय बोललो, हे ना ते, म्हणजे हे पूर्ण एक चक्रव्यूह असं म्हणजे म्हणतात ना बनलं जाईल. त्याच्याने त्रास तुम्हालाच होणार आहे मंडळी. आणि जर तेच जर तुम्ही खरं बोललात ना तर तुम्हाला लक्षात नाही ठेवायला लागणार की मी काय बोललो होतो किंवा काय बोलले होते. तर हेच सांगण्यात येत आहे की खरं बोलायला शिका. आणि जरी खूप तुम्ही बऱ्याच कठीण प्रसंगातनं जात आहात वगैरे जे काही असू देत, त्या परिस्थितीत सुद्धा खरं बोला हेच सांगण्यात येत आहे. म्हणजे नेहमी प्रामाणिक राहा आणि स्वतःची ती जी इंटिग्रिटी असते ना, स्वतःची मोराल्स वगैरे लोकं म्हणतात ना, जे प्रिन्सिपल्स असतात स्वतःचे, मान मर्यादा वगैरे, मान इमान सन्मान, ते ठेवा. उगाच उगाच खोटं बोलून ते घालवू नका. खाली इथे एक उपाय दिलेला आहे. Wear lapis lazuli crystal, apply orange tilak on throat on Tuesday. तर मंडळी, हा एक प्रकारचा खडा आहे लॅपिस लॅझुली, माझ्याकडे आहे, मी तुम्हाला जरा दाखवते तो. हा बघा मंडळी, हा तो खडा आहे लॅपिस लॅझुली. आणि हा जो खडा आहे ना, हा विशेषतः तुमच्या विशुद्धी चक्रासाठीच म्हणजे वापरला जातो. की तो जर ब्लॉक्ड असेल, तुम्हाला म्हणजे काही एक्सप्रेस करण्यात वगैरे जर खूप इश्यू वगैरे येत असतील तर त्याकरताच तो लॅपिस लॅझुली हा खडा वापरला जातो, हे सांगू इच्छिते. आणि तुम्हाला जर त्याचं ब्रेसलेट, लॅपिस लॅझुलीचा ब्रेसलेट किंवा खडा किंवा टंबल स्टोन्स पण असतात त्याचे, या प्रकारे असे आपण लॅपिस लॅझुलीचे, याची तुम्हाला जर खरंच तुम्हाला जर वाटत असेल की हवा आहे, मला गरज आहे, तर तुम्ही नक्की माझ्याशी संपर्क साधू शकता. कारण मी ह्या म्हणजे सगळ्या गोष्टींशी पण आता हल्ली जोडली गेलेली आहे, तर नक्कीच तुमची मदत करायला मला आवडेल. आणि इथे हेच सांगण्यात येत आहे, ऑरेंज रंगाचं जे टिळक असतं ते तुम्ही आधी म्हणजे हे सांगेन, ऑरेंज म्हणजे केशरी रंगाचं जे टिळक असतं ना, ते तुम्ही इथे तुमच्या गळ्याला लावू शकता. त्याच्याने नक्कीच, आणि ते पण मंगळवारी, तर त्याच्याने नक्कीच तुमचा जो हा विशुद्धी चक्र आहे ना, त्याच्यावर खूप फरक पडत जाईल. कारण तो जर ब्लॉक्ड असतो ना, तर त्याच्याने पण माणूस खोटं बोलतो किंवा तो नीट ना स्वतःला एक्सप्रेस करू शकत नाही वगैरे. तर नक्की मी हे सांगेन की याच्यावरती काम करा, खोटं नका बोलू, खरं बोला. कुठच्याही परिस्थितीत तुमची चूक असेल तरीही त्याच्याने तुमचंच भलं होईल. किंवा जर आता तुम्ही इथे जर तुम्ही या तुमच्या लाईफटाईममध्ये, या जन्मात जर तुम्ही खोटं वगैरे खूप जास्त बोलत असाल किंवा बोललात ना, तर कदाचित पुढच्या तुमच्या लाईफटाईममध्ये तुमचा हा विशुद्धी चक्र ना ब्लॉक्ड असू शकतो. खोटं बोलायचे परिणाम खूप वाईट असतात मंडळी. तर परत नक्कीच सांगेन की तुम्हाला लॅपिस लाजुली जर हवा असेल तर नक्की माझ्याशी संपर्क साधा. मला DM करू शकता किंवा कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला मग रिवर्ट करेन. दुसरा संदेश आहे सरस्वती देवीकडनं आणि त्या सांगत आहेत, seek knowledge and wisdom, engage in lifelong journey. खूप मस्त असा संदेश आहे. सगळ्यात आधी तर मी हे सांगेन की आपलं हे जे जीवन आहे तीच एक शाळा आहे. आपण काही ना काहीतरी शिकतच असतो, मग वय कुठलंही असू देत. कधी कधी लोकं आपल्याशी अशी वागतात की त्याच्यामधनं काहीतरी शिकतो किंवा आपण स्वतः काही गोष्टी असं करतो की त्याच्यातनं आपण शिकून जातो. तर हेच सांगण्यात येत आहे की जीवनभर ना काही ना काहीतरी शिकायचाच प्रयत्न करा. तर हे गरजेचं नाही की हे शिक्षण म्हणजे पुस्तकी ज्ञान असेल, गरजेचं नाही आहे. हे आयुष्यात पण अजून काय वेगळं आहे, शाळा तर आहे, कॉलेज तर आहे, नाही का, महाविद्यालय, विद्यालय असंच तर आहे. तर नक्की शिकायचा प्रयत्न करा आणि त्याच्यातनं बरंचसं ज्ञान जे आहे ना ते घ्यायचा प्रयत्न करा. आणि तितकंच हेच सांगण्यात येत आहे, विस्डम हे करा की म्हणजे तेवढीच ना त्याच्याने तुमची बुद्धी अजूनही तल्लख होत जाईल. सोबत ना हे सांगेन की तुम्हाला व्यवस्थित कळायला सुरुवात होईल की कुठल्या परिस्थितीत तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही कसं वागलं पाहिजे वगैरे, ह्याचं ना तुम्हाला एक ना विस्डम येत जाईल, हे सांगेन मी. विस्डम म्हणजे काय की शहाणपण आयुष्याला घेऊन किंवा काय कसं करावं, कुठे बोलावं, काय करावं, कोणाशी कसं वागावं, सगळ्याच बाबतीत हे सांगण्यात येत आहे. आणि खाली इथे एक उपाय दिलेला आहे, perform Saraswati Puja for knowledge. तर तुम्हाला जास्तीत जास्त ज्ञानप्राप्ती व्हावी, मग ते कुठल्याही बाबतीत असू शकते, त्यासाठी तुम्ही सरस्वती देवीची पूजा नक्की करू शकता. धन्यवाद.